नित्यवंदन रौद्रेशी गौरीधात्री नमो नमः. ज्योत्स्नामयी चंद्ररूपा सौख्यरूपा नमो सदा. दररोज नसे पूजा चंडीची ज्याचिया घरी, पुण्य त्याचे जळे सारे कोपता परमेश्वरी. म्हणून तुझी भूपाळा सर्व लोक महेश्वरी, शास्त्रोक्त पूजिता नित्य चंडिका सौख्य देई. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. शारदीय नवरात्रात घराघरात कुलदेवीची सेवा उपासना केली जाते. आपापल्या कुळाचाराप्रमाणे वेगवेगळ्या पद्धतीने भगवतीची उपासना करून आशीर्वाद मिळवले जातात. देवीच्या कुळाचारात प्रामुख्याने घटस्थापनेला विशेष महत्त्व दिलं जातं. त्यानंतर या कुलदेवीच्या कृपा आशीर्वादासाठी 9 दिवस उपवास करून 10व्या दिवशी दसऱ्याला पारणं केलं जातं. या 9 दिवसात भगवतीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने कमी अधिक प्रमाणात काही ना काही सेवा भगवतीच्या चरणी रुजू करत असतो. त्यातल्या त्यात प्रामुख्याने केले जाणारी सेवा म्हणजेच स्तोत्रमंत्र यांचे पठण आणि त्याचबरोबर दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पाठ. मागील व्हिडिओमध्ये आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करावेत, का करावेत, त्याचे संपूर्ण महत्त्व आणि माहिती जाणून घेतली. दुर्गा सप्तशतीचे पाठ 14 का करावेत, नवचंडी इतकं पुण्य फल आपल्याला मिळावं यासाठी हे 14 पाठ आणि त्यांचं महत्त्व आपण या व्हिडिओमधून जाणून घेतलं. तुम्हाला पाहायचं राहिला असेल तर त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आता या सेवांसोबतच काही भागात देवीची चक्रपूजा केली जाते, तर काही भागात अष्टमीला हवन केलं जातं. चक्रपूजा करताना पूर्णावरणाचा नैवेद्य देवीला अर्पण केला जातो. संध्याकाळी ही चक्रपूजा केली जाते. दर तिसऱ्या वर्षी केली जाणारी ही चक्रपूजा एक महत्त्वाचा कुळाचार मानला जातो. तर काही ठिकाणी फुलोरा देवीला अर्पण केला जातो. कुणाकडे चक्रपूजा ही 8व्या माळेला, कुणाकडे 9व्या माळेला किंवा सप्तमीलाही केली जाते. मात्र त्यात आता बराच बदल पाहायला मिळतो. साधारण तिसऱ्या माळेपासून आपापल्या सोयीने ही चक्रपूजा केली जाते. मात्र फुलोरा बांधताना सप्तमी, अष्टमी या 2 दिवसात फुलोरा चढवला जातो. प्रांतानुसार आणि भागपरत्वे या सगळ्या कुळाचारांमध्ये फरक पाहायला मिळतो. त्यातही सगळ्यांचा उद्देश मात्र एकच असतो, भगवतीची सेवा उपासना करणे. ज्याप्रमाणे आपल्याला जन्मदाते आईवडील आहेत, त्याचप्रमाणे आपल्या कुळाला कुलदेवी आणि कुलदैवत आहेत. त्यातल्या कुलदेवीची सेवा उपासना करण्याचा सगळ्यात महत्त्वाचा कालावधी म्हणजेच शारदीय नवरात्र होय. आता या नवरात्र काळात अजून एक महत्त्वाची सेवा केली जाते, ती म्हणजेच हवनाची सेवा. मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या हवनाच्या सेवेविषयी असलेली संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. हवन करताना कशा पद्धतीने करावं, हवन कशाचं करावं, हवनासाठी काय वापरलं जावं आणि खरंच घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने हवन करता येतं का आणि ते करावं का, यासारख्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत.
सर्वप्रथम हवन कधी करावं, हवन करण्यासाठी कुठला शुभ दिवस महत्त्वाचा मानला जातो, तर या हवनासाठी अष्टमीच्या दिवशी हे हवन केलं जातं. हवन करताना केव्हा करावं, सकाळी, संध्याकाळी, दुपारी हा प्रश्न उभा राहतो. तर हे हवन तुम्ही सकाळी 12 वाजेच्या आत केल्यास अतिउत्तम किंवा मग अष्टमीच्या संध्याकाळी देखील हे हवन तुम्ही करू शकता. सगळ्यात आधी हवन म्हणजे काय हे आपण जाणून घेऊया. हवन म्हणजे तुम्ही जी काही सेवा उपासना केलेली आहे, स्तोत्र मंत्र यांची साधना केलेली आहे, त्या सगळ्या स्तोत्रमंत्रांच्या केलेल्या साधनेपैकी एक दशांश स्तोत्रमंत्रांचं हवन करणे म्हणजेच तुम्ही केलेल्या सेवेची फलश्रुती प्राप्त होणे आहे. हवन करणं म्हणजेच अग्नी प्रज्वलित करून त्यात विशिष्ट गोष्टींचा मंत्र स्तोत्र म्हणत स्वाहाकार करणं म्हणजेच हवन होय. आता हे आपण कधी करावं? अष्टमीला करणं अतिउत्तम. पण जर कुठल्या कारणामुळे अष्टमीला जमत नसेल तर तुम्ही नवमीला करा आणि तेही नसेल शक्य तर मग अगदी दसऱ्याच्या दिवशी सकाळी हे हवन केलं तरी देखील चालेल. पण तुम्ही जी काही सेवा केली आहे त्या सेवेच्या फलश्रुतीसाठी हे हवन जास्त महत्त्वाचं मानलं जातं. मग ज्यांना शक्य असेल त्यांनी हे हवन घरी करावं किंवा मग जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात सुद्धा अष्टमीला हवन केलं जातं, त्या ठिकाणी तुम्ही हवनासाठी सेवा रुजू करू शकतात. मात्र ज्यांना ही सेवा घरी करणं शक्य आहे त्यांनी घरी जरूर करा, त्यामुळे तुमच्या घरात अतिशय सकारात्मकता जाणवेल, म्हणून घरी करायलाही हरकत नाही. आता हे हवन कसं करावं यासाठी लागणारी सामुग्री जाणून घेऊया. हे जे हवन तुम्ही करणार आहात त्यासाठी आवश्यक आहे ते हवनपात्र. मात्र हवनपात्र तांब्याचं असल्यास अतिउत्तम, पण ज्यांच्याकडे तांब्याचं हवनपात्र नसेल त्यांनी तांब्याचे देवपूजेचे ताट म्हणजेच ज्याला आपण तामण म्हणतो ते जर तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही वापरू शकतात. त्याहीपेक्षा उत्तम म्हणजे जर तुमच्याकडे मातीचे भांडे असेल तर तेही घेतल्यास अतिशय लाभदायी आहे. शक्यतो लोखंडाचं हवनपात्र घेऊ नये. काही स्तोत्रमंत्राचं हवन लोखंडाच्या पात्रात केलं जात नाही, पण जर तुम्ही म्हणत असाल आमच्याकडे लोखंडाचंच पात्र आहे तर मग त्यात खाली थोडी माती घालावी आणि मग त्यावर हवन करावं. हवनासाठी ज्या समिधा लागणार आहेत त्या तसं म्हटलं तर म्हटलं जातं आंबा, वड, औदुंबर, खैर यासारख्या समिधा आवश्यक असतात. मात्र त्या नाही मिळाल्या तर हताश न होता फक्त आंब्याच्या मिळाल्या तरी त्यावर तुम्ही हवन करू शकतात. त्यासोबत रानशेणी गौऱ्या घ्याव्यात. त्याही रानशेणी नाही मिळाल्या तर थापलेल्या गौऱ्या उपलब्ध असतात, सहज दुकानात मिळतात, तर त्याचाही तुम्ही वापर करू शकतात. आता हे हवन पेटवताना देवघरासमोर पूर्वेला तोंड करून किंवा उत्तरेला तोंड करून हवनाला बसावं.
रानशणी गौरी घेऊन तिला थोडं तूप लावावं. हवनासाठी गाईचं शुद्ध तूप वापरावं. या तूप लावलेल्या गौरीवर कापूर ठेवून देवघरातील दिव्यावरून हा कापूर प्रज्वलित करून देवीचा जय जयकार करावा. मग तुम्ही आपण सप्तशती वाचताना जो जय जयकार घेतो तो करू शकतात, किंवा मग तेही माहीत नसेल, शक्य नसेल तर मग तुम्ही बोल अंबे की जय, बोल अंबे की जय असा सुद्धा जय जयकार करून यज्ञ पेटवून घेऊ शकतात. हवन पात्रात पेटवलेली ही गौरी ठेवून आजूबाजूने ज्या समिधा आहेत त्या ठेवाव्यात, छान पेटू द्यावं. आता तुम्ही हवनासाठी वापरल्या जाणाऱ्या गोष्टीत प्रामुख्याने देवीला प्रिय असलेलं पायस वापरावं आणि शुद्ध गाईचं तूप वापरावं. पायस म्हणजे खीर. ते बनवताना मात्र दूध घालून शिजवलेला भात, त्यात साखर, पांढरे तीळ आणि तूप मिसळून या पायसाचं हवन केलं जातं. दुर्गा सप्तशतीच्या पाठातील वैकृतिक रहस्यात तुम्ही हवन कसं करावं, हवनासाठी काय वापरावं, देवीचे पूजन कसं करावं या संबंधित संपूर्ण माहिती आलेली आहे. तर सर्वप्रथम हवन करताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 108 वेळा किंवा 11 वेळा जप करून हवन करावं. स्वामींच्या मंत्राचा हवन करताना शुद्ध तुपाच्या आहुत्या तुम्ही देऊ शकतात. हवन करताना श्री स्वामी समर्थ स्वाहा असे म्हणावे आणि तुपाची आहुती अग्नीला प्रदान करावी. अग्नीला आहुती प्रदान करताना स्वाहा म्हणावे, कारण देवता आहुती स्वीकारतात त्या अग्निमुखातून, आणि ज्या वेळेस स्वाहा म्हणतो त्यावेळेस ही अग्नी आहुती स्वीकारत असते. अग्नीच्या स्वाहा आणि स्वाधा अशा दोन पत्नी असून देवतांच्या स्वाहाकारासाठी स्वाहा म्हटले जाते आणि पितरांच्या स्वाहाकारासाठी स्वधा असे म्हटले जाते. म्हणून ज्यावेळेस आपण स्वाहाकार करणार आहोत त्यावेळेस स्वाहा म्हणणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने श्री स्वामी समर्थ मंत्राचा स्वाहाकार झाल्यानंतर एक माळ नवार्णव मंत्राचा स्वाहाकार करावा. एक माळ जमत नसेल, वेळ कमी असेल तुमच्याकडे, तर तुम्ही 16 वेळा सुद्धा नवार्णव मंत्र म्हणून स्वाहाकार करू शकता. त्यानंतर श्रीसुक्ताचं हवन करावं व त्यानंतर दुर्गा सप्तशतीच्या पाठाचं हवन तुम्ही करू शकतात. मग आता दुर्गा सप्तशतीचा तुम्ही विचार करत असाल किती पाठ केल्यानंतर हवन करता येते, तर आधी सांगितल्याप्रमाणे कुठल्याही सेवेच्या 1/10 हवन करण्याचा अधिकार प्राप्त होतो. त्याच अनुषंगाने नवचंडी करत असताना 10 पाठ वाचन केले जातात आणि 11व्या पाठाचे हवन केले जातात. पण जर या नवरात्राअंतर्गत तुमचे पाठ पूर्ण झाले नसतील तरी देखील अष्टमीला तुम्ही हवन करू शकतात. हवन करताना कवच, अर्गला, किलक आणि रात्री सुक्त यांचं फक्त वाचन करावं. हे वाचन झाल्यानंतर क्रमशः 1 ते 13 अध्यायास वाचन करावं. 1 ते 13 अध्यायाच्या प्रत्येक श्लोकाला हवन करावं, ज्यात प्रामुख्याने हवन करताना पहिल्या अध्यायापासून सुरुवात केल्यानंतर प्रत्येक श्लोकाला हवन करायचं आहे.
ध्यान म्हणत असताना हात जोडून बसावं व पुढच्या प्रत्येक श्लोकाला स्वाहा म्हणून हवन करावं. हे हवन करताना भगवतीचं हवन हे 5 बोटांनी केलं जातं, म्हणून जे काय पायस तुम्ही स्वाहाकारासाठी वापरणार आहात ते 5 बोटांनी स्वाहा म्हणून अग्नीत प्रदान करावं. अशा पद्धतीने 1 ते 13 अध्यायांचं हवन झाल्यानंतर तंत्रोक्त देवी सूक्त वाचन करावं. उरलेले तीनही रहस्य देवीचे वाचन करावे. त्यानंतर सिद्धकुंजिका स्तोत्राचं वाचन करून क्षमा प्रार्थना म्हणावी. या पद्धतीने दुर्गा सप्तशतीच्या पाठाचं हवन करावं. बऱ्याच वेळा आपण चूक करतो, जेव्हा आपण हवन करत असतो देवीच्या पाठाचं हवन करताना दुर्गा सप्तशती पाठात 3 चरित्र दिलेले आहेत. त्या तीनही चरित्रांचा ज्यावेळेस आपण विनियोग म्हणत असतो त्या विनियोगाच्या वेळेस हवने विनियोगा असे म्हणावे. ज्यावेळेस साधा पाठ करत असाल त्यावेळेस पाठे विनियोगा असे म्हणावे. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी हवन करू शकतो. मग आता दुर्गा सप्तशतीच्या पाठाचं हवन करायला खूप जास्त वेळ लागतो, तुम्हाला ते शक्य नाही असे जर वाटत असेल तर तुम्ही फक्त श्रीसूक्त आणि नवार्णव मंत्र यांचं सुद्धा हवन करू शकता. घरी केलं तरी देखील ते ग्राह्य धरलं जातं. या प्रकारे हवन पूर्ण झाल्यानंतर शेवटी विष्णू सहस्रनामाच्या मंत्राचा कमीत कमी 3 किंवा 11 वेळा उच्चार करून तुम्ही हवन अवश्य करावे. या आहुती तुपाने दिल्या तरी चालेल. एकंदरच काय तर ज्या वेळेस आपण हवन करत असतो त्यावेळेस जो तुपाचा आणि पायसचा सुगंध पसरतो त्यातून देवतांना तेज मिळत असतं आणि म्हणून तुम्ही घरी जेव्हा हवन करतात तेव्हा घरातील संपूर्ण नकारात्मकता नाहीशी होऊन घरात पॉझिटिव्हिटी जाणवू लागते. म्हणूनच या अष्टमीच्या हवनाला महत्त्व आहे. या हवनानंतर देवीला शक्य असेल तर पूर्णावरणाचा नैवेद्य, नसेल शक्य तर खीरपुरीचा किमान नैवेद्य अर्पण करावा. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, यंदा 2025 मध्ये 10 दिवसांचा नवरात्र असल्यामुळे अष्टमी तिथी नक्की कधी आहे? तर अष्टमी तिथी मंगळवारी असून मंगळवारी सकाळी 10 वाजून 41 मिनिटांपासून 12 वाजून 11 मिनिटांपर्यंत तुम्ही हे हवन करू शकता किंवा मग अभिजित मुहूर्तावर सुद्धा हवन केले तरी ते फायदेशीर असेल. 11 वाजून 47 मिनिटांपासून तर दुपारी 12 वाजून 35 मिनिटांपर्यंत या शुभ मुहूर्तावर सुद्धा आपण हवन करू शकतो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण अष्टमीला जे हवन केले जाते त्या अष्टमीच्या हवनाची संपूर्ण माहिती जाणून घेतली. आशा करते आजची ही माहिती तुम्हाला अतिशय उपयुक्त आणि मोलाची अशी वाटली असेल. अशाच नवीन नवीन छान छान आध्यात्मिक आणि माहितीपूर्ण माहितीसाठी Utkarsh Jyotish चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर सुद्धा करा. जर याबाबत काही शंका असतील, समस्या असतील तर व्हिडिओच्या शेवटी कमेंट बॉक्समध्ये अवश्य विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.